इराणकडून अधिकृतपणे इस्रायल विरोधात आता युद्धाची घोषणा करण्यात आली आहे. अयातुल्ला अली खामेनी यांनी एक्स पोस्ट केली आहे. इराणनं इस्रायल विरुद्ध अधिकृतपणे युद्ध घोषित केलं. इराणी सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांनी बुधवारी एक्स या सोशल मीडियावर लिहिलं की युद्ध सुरू होत आहे, दहशतवादी ज्यू राजवटीला कडक प्रत्युत्तर देऊ असं त्यांनी म्हटलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे सर. शिंदे सर, इराणकडून आता अधिकृतपणे इस्रायल विरोधात युद्धाची घोषणा करण्यात आलेली आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, ही खरं तर आत्ताची जगभरातली सगळ्यात मोठी बातमी आहे. म्हणजे आतापर्यंत एकमेकांवरती Iran आणि इस्रायल हल्ले करत होते, मात्र युद्ध अधिकृतरित्या घोषित करण्यात आलं नव्हतं. मात्र आता अयातुल्ला खोमेनी जे आहेत त्यांनी एक्स पोस्टवरती स्पष्टपणे म्हटलं की आता युद्ध सुरू होत आहे. याचा अर्थ त्यांनी युद्ध जाहीर केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलं की आम्ही दहशतवादी ज्यू राजवटीला कडक प्रत्युत्तर देऊ आणि त्यांना कोणतीही दया दाखवणार नाही. आणि ही घोषणा केल्यानंतर इराणने ताबडतोब इस्रायलवर 25 क्षेपणास्त्र डागली आहेत आणि त्याचं तेल अवीवरती ही क्षेपणास्त्र टाकल्याने तिकडे फार मोठं नुकसान इस्रायलचं झालेलं आहे. आपण जर बघितलं तर गेल्या 5 दिवसापासून Iran आणि इस्रायलमध्ये संघर्ष सुरू आहे आणि आता ह्या खोमेनींच्या घोषणेनंतर ह्याला अधिकृतपणे युद्ध असं म्हटलं जाईल. आणि दुसरीकडे असं आहे की अमेरिका लवकरच या युद्धात सामील होऊ शकते असं म्हटलं जात आहे. कारण आपण जर बघितलं तर ट्रम्पने काल जे म्हटलं होतं की खोमेनी कुठे आहेत हे आम्हाला माहिती आहे, याचा अर्थ ते खोमेनींना मारण्याचा त्यांचा प्रयत्न म्हणजे त्या युद्धात सामील होऊन असं करतील ते.
जी
त्यानंतर कॅनडावरती जेव्हा G7 परिषद होती तर ती अर्धवट सोडून डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेला परत गेले आणि त्यांनी व्हाईट हाऊसमध्ये राष्ट्रीय सुरक्षा पथकासोबत बैठक घेतली आणि त्याच्यानंतर अमेरिकेने मध्य पूर्वेत अधिक लढाऊ विमानं पाठवण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यातच ही खोमेनी यांनी युद्धाची घोषणा केल्याने आता हे अधिकृतपणे युद्ध सुरू झालं असून यामध्ये आता दोन्ही देशांची किती नुकसान होतंय याकडे सगळ्या जगाचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
जी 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 शिंदे सर, भारतीय जे तिथे अडकलेले आहेत इराणमध्ये त्यांची काय सोय करण्यात आलेली आहे?
प्रज्ञा,
त्यांना तिथून बाहेर काढण्यासाठी कोणकोणती पावलं उचलली जात आहेत?
आपण जर बघितलं तर भारतीय दूतावासाने म्हणजे इस्रायलमधले असतील किंवा इराणमधले असतील तर तिकडच्या दूतावासांनी भारतीयांना तिथून बाहेर पडण्यासाठी काही सूचना केलेल्या आहेत, काही हेल्पलाईन नंबर जारी केलेले आहेत, काही व्हॉट्सअप नंबर जारी केलेले आहेत आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आता सध्या सुरक्षित ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी तुम्ही राहा, तुम्ही कुठे जाऊ नका. या दोन्ही देशामध्ये अनेक भारतीय नागरिकही आहेत जे गेलेले आहेत आणि काही विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर आहेत. तर त्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची आणि नागरिकांच्या सुरक्षेची भारतीय दूतावासाने त्याची काळजी घेतलेली आहे. काल दिल्लीमध्ये या संदर्भात बैठकही झाली आणि हेल्पलाईन नंबर जारी केलेले आहेत.
जी
काही समस्या असेल तर त्या हेल्पलाईन नंबरवर त्यांना कॉन्टॅक्ट करण्यास सांगितलेलं आहे आणि त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी तिकडचे दूतावास घेणार आहेत.
जी ठीक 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 धन्यवाद शिंदे सर, तुम्ही दिलेल्या या विश्लेषणाबद्दल आणि या संपूर्ण माहितीबद्दल.
प्रज्ञा.